हे पण आपल्या ह्यासारखं दिसतंय, काळी मिरीसारखं.
हा, काळी मिरीसारखं दिसतं.
पण हे कोकणात असे झाडं असतात का याची?
हो, हे काय इथे केवढे झाड आहेत, या झाडाला
असतात त्या पिवळसर कलर.
याला काय बोलतात त्याला?
सुरंगीचे कळे.
सुरंगीचे कळे.
हा.
मग काय उपयोग होतो, कशासाठी करतात ते?
याच्यासाठी ते फुलं पण करतात, वेण्या माळण्यासाठी वगैरे.
हा.
मग याचं काय बनणार?
पिवळ्या कलरच्या आरोलीचा देतो वगैरे ना, त्याला त्या याने फुलाच्या याने सजवतात वस्त्र.
हा. देवाला?
हा, देवाला पण.
अच्छा.
फोटो आहे.
मग ही फक्त या भागातच बनतात का?
हा, एवढा सिंधुदुर्ग थोडा पट्टा आहे तेवढ्यात, वेंगुर्ल्यापासून दाबोली, वेंगुर्ला ते आरोलीपर्यंत.
आणि काय बोलला परत, नाव काय याचं?
सुरंगी, सुरंगी.
सुरंगी.
सुरंगीचे कळे.
सुरंगीचे कळे.
फुलं म्हणतात त्याला, सुरंगीची फुलं.
अच्छा. आता आपण इकडे काय निवडतोय का ते?
हा, हे निवडतो. हा.
माझ्या याची पुढची प्रोसेस काय असणार मग?
याची पुढची एजंट घेऊन जाणार हे. हा, याचा किलोचा भाव का 700 रुपये किलो आहे याचा 700 रुपये. हे असं निवडलं याचा 700 रुपये किलो. आणि जी फुलं असतात ना, ही ही फुलं आहेत ना ही सुगंध इथपर्यंत
ताजे असेल तर पिवळसर कलर असतो.
या ना जरा बोला, सांगा, माहिती द्या ना.
सुगंध आहे ना त्याचा इथपर्यंत येतो. हा.
एवढा सुगंध याचा होता.
हा, आता आता कमी, आता नाही त्याचा, त्यावेळी चांगला सुगंध असतो.
हे किती दिवस आहे, किती दिवस?
आणि याचा सीझन कोणता असतो याचा?
मार्च एप्रिल.
मार्च एप्रिल मध्ये.
अच्छा अच्छा, म्हणजे 12 महिने नसतं का हे?
हे 12 महिने नाही, फक्त 15-20 दिवसाचा असतो. एकदा आली का 15 दिवसात ते झालं संपलं.
जाणार. आता तुमचं बरंच मेहनतीचं काम आहे, एवढं दिवसभर हे करत राहायचं. ह्याच्यामध्ये काय काय गोळा करताय तुम्ही नक्की?
आता हे कचरा काढतो.
कचरा काढताय.
हे कचरा घेणार नाही ते. हे झाडाचा काढते वेळी ना फांदीचा, त्या फांदीचा कचरा असतो ना त्या
आता हे सुरंगी तुम्ही एजंटला देता, व्यापाऱ्याला, आणि जर बाकीच्या कस्टमरला कोणाला पाहिजे, कस्टमरला कोणाला पाहिजे तर तुम्ही त्यांना देऊ शकता?
मग ते फॅक्टरीला जाणार. तो आम्ही देऊन उपयोगाचं काही नाही, तो प्रोसेसिंग करणारच त्याला पाहिजे.
त्यालाच पाहिजे.
हा.
अच्छा, पण जर कोण प्रोसिडिंग करणार असेल, त्याला पाहिजे असेल चांगल्या भावात, तर तुम्ही त्यांना देऊ शकता?
त्याला देऊ, त्याला, हो, देऊ शकतो.
म्हणजे कुठे मिळेल जर कोणाला पाहिजे असेल तर?
इथे तुम्हाला एजंटकडेच मिळणार किंवा हा पत्ता सागर तीर्थ, आरोली टाक.
तुमचा हा पत्ता काय आहे तुमचा? आनंदी होमस्टे.
हा, आनंदी होमस्टे.
गावचं नाव काय?
गावचं नाव आरवली टाक.
आरवली टाक. आणि तो कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
9769947461.
अच्छा, या नंबरवर कॉन्टॅक्ट केला जातो रे. व्यापारी कोणाला पाहिजे असेल तर ती कॉन्टॅक्ट करू शकता.
कॉन्टॅक्ट करू शकतो.
फक्त मार्च एप्रिल महिन्यात मिळून जातं.
सध्या सगळ्यांच्या घरी हे सुरंगीच्या फुलांचा स्टॉक आहे, सेव्हिंग केलं.
अच्छा, अच्छा.
आणि त्याचा वाढता भाव मिळतो काय, कस्टमर वाट बघताय.
आणि ते तुम्ही बोलला तिकडे ते झाड आहे, ते सुरंगीचं आहे. आम्हाला त्याचा माल उतरवला तुम्ही सगळा त्याचा?
हा, त्याचं सगळं काढलेलं आहे.
काढलेलं आहे. आणि हा होमस्टे पण आहे इथे, होमस्टेची उत्तम सुविधा आहे. किती रूम आहेत आपल्याकडे?
माझ्याकडे 4 रूम आहे आणि एक आम्ही स्वतः वापरतो.
अच्छा, 4 रूम.
आणि वर रेस्टॉरंट आहे आणि सेकंड फ्लोअरला फुल रेस्टॉरंट आहे.
हा.
ओपन.
अरे वा, आणि मेन रोडच्या समोरच आहे अगदी.
आणि रोडच्या एकदम टच.
हा कोणता रोड आहे आपला?
चला आपण
हा रोड
वेंगुर्ला शिरोडा रोड.
वेंगुर्ला महामार्ग आहे म्हणजे
वेंगुर्ला शिरोडा रोड बोलू शकतो.
वेंगुर्ला शिरोडा रोड आहे, हा गोव्याला जातो direct.
आता आपण गोव्याला जातो.
हा, गोवा.
गोवा 50 किलोमीटर असेल इथून.
गोवा इथून एकदम 25, पण 10, 15, 20 किलोमीटर आहे.
अरे वा, एक नंबर.
हा, एक मिनिट.
तर आता आपण चाललोय.
हा, हे आपण आता सुरंगीचं झाड बघतोय.
सुरंगीचं झाड.
हा, हे हा, हे झाड, ह्याला बरीच फुले येतात, प्रत्येक फांदीला फुलं येतात.
हे आम्हाला माहित नव्हतं असं काय असतं.
तर दाखवतो तुम्हाला.
हे दिसतंय आंब्याच्या पानासारखं.
म्हणजे अशी अशा नाही, ह्या संपूर्ण फांदीला ती फुलं असे घोस कसे येतात.
अच्छा अच्छा म्हणजे तुम्ही सगळं काढून घेतलं सगळं
हे सगळं काढून घेतलेलं आहे. ही सगळी फुलं मग पडलेली आहेत. काही फुलं आहेत पत्र्यावर पडलेली आहेत.
म्हणजे हे काम
हे बघा, हे बघा, इथं फुलं आलेली आहेत ती.
संपूर्ण झाडाला असतात.
हेच का?
फुल फुल हा.
हो.
ही फुलं अडकलेली आहेत त्याच्यामध्ये.
हे सगळं अटकलेली आहेत फुलं.
अच्छा.
आहे बघ, ही अशी असतात ही बघ.
नाही, उतरवतं कशी काय तुम्ही वर चढून का कसं?
वर खाली ना संपूर्ण प्लास्टिक
प्लास्टिकचा कागद हातरायचा
अंथरलेला असतो आणि वर माणसं चढतात, ते तोडून काढतात, ते खाली
आणि हलवायचं.
खाली पडतं.
पडतं. मग गोळा करायचा.
ते गोळा करून सुकवतात तीन चार नेबर आणि त्याच्यानंतर मग हे कचरा वगैरे असतो तो काढावा लागतो ज्यावेळी व्यापाऱ्याला द्यायचा आहे त्याला.
चांगली पद्धत.
अरे वा वा. कोकणी माणसाचं काय काय व्यवसाय असतात बघा तुम्ही.
छोटे छोटे असं.
छोटे छोटे व्यवसाय काय त्यांनी लावलंय डोकं, म्हणजे कोणत्या गोष्टी
अशी बरीच आहे, वर तिकडे आहे, डोंगरावरती आहे आणि ह्याच्यावरती फाईव्ह स्टार हॉटेल आहे.
फाईव्ह स्टार हॉटेल आहे वर.
म्हणजे
म्हणजे
पण हे पण फाईव्ह स्टार पेक्षा कमी नाही, जबरदस्त दिसतंय हे.
म्हणजे निसर्गाचा कसा यूज करायचा.
आणि हे एक झाड आहे, ते सुरंगीचं एक झाड आहे.
ते पण सुरंगीचं झाड आहे.
हे एक झाड आहे.
हे पण झाड आहे.
अशी बरेच रूप आहे.
अरे वा. आणि हे काय तुम्ही स्वतः काढलं का नक्षी रोडला?
कुठची? ही हा, ही आमच्याकडे ज्यावेळी महोदय होता, 5 वर्षाने का 3 वर्षाने महोदय येतो ना, त्यावेळी महोदय म्हणजे दुसऱ्या गावातले देव इथे आंघोळ करायला येतात समुद्रावरती.
महोदय काय असतं ते? अच्छा, येतात.
आमच्या सागर तीर्थात समुद्रावरती सगळीकडचे देव येतात. आसोलीचा देव तिकडनं, इकडनं कुणकेरी, सातारडा वगैरे इकडचे देव आरोली येतो, मंदिर वगैरे स्टे करतात आणि ज्यावेळी त्यांचं टायमिंग असतं आंघोळीचं तेव्हा सगळे देव त्यांना घेऊन समुद्रावरती जातात.
अच्छा, मग त्या स्वागतासाठी तुम्ही पूजेसाठी हे सगळं व्यवस्थित केलं होतं.
महोदय, स्वागतासाठी ते आम्ही बरीच सोय केली होती इथे. येणाऱ्या पब्लिकचं थंड पाणी वगैरे, दोन लाडू बिडू स्वागत केला.
सेवा.
जबरदस्त.
सेवा केलं. काही लोकांनी बॅनर्स लावले होते सुवर्ण मोदया म्हणून.
मंडळी, कोकणी माणसाची ही पद्धत आणि हे कोणतं झाड ते विसरलो.
सुरंगीचं.
सुरंगीचं झाड आणि ही पद्धत तुम्हाला माहित होती का? कमेंट करून सांगा. या भागात आलात वेंगुर्ला, शिरोडा रोडला आलात या गावात मुपोट टाक बाकरवाडी सागर तीर्थ, ते बघा तुम्हाला नंबर पण दिसेल आणि होमस्टे पण आहे. राहायचं असेल तर राहू शकता, एन्जॉय करू शकता.
आणि हा मेन रोडलाच.
मेन रोडलाच आहे.
गोवा इथून
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि त्यांनी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा.
आणि हा वेंगुर्ला जाणार.
वेंगुर्ला जाणार रोड आहे आणि हा गोवा जाणार रोड आहे.
आणि तुम्ही इकडे स्टे करणार.
स्टे करणार आहे. तुम्ही गोव्यात जर राहायला आला तरी इथे राहून येऊ शकता तुम्ही. एक एका तासाचा रोड आहे इथून.
आणि पुढे आमचं दुसरं नवीन हॉटेल घेतलंय ते आहे.
पुढे नवीन हॉटेल ते पण आपण दाखवूयात.
आनंदी आहे, 1-2 मिनिटावरती. असंच रोडला.
व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करा तुम्हाला कसा वाटला.
दादा.